कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ठाणे महापालिकेत मेगा भरती सुरू आहे. म्हाडाच्या घरांच्या किमती घटणार आहेत. शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार सरकारच्या ताब्यात आली आहे. EPFOच्या नवीन नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. तर अमेरिकेतील असीम मुनीर यांनी भारताला अणुहल्ल्याची धमकी दिली आहे. आता भारतीय क्रीडा क्षेत्र कायद्याच्या कक्षेत आलेलं आहे. तर फैजल खानच्या आरोपांवर आमिर खाननं नाराजी व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ठाणे पालिकेच्या मेगा भरतीची. ठाणे पालिका सेवेतील अधिकारी आणि कर्मचारी सेवानिवृत्त होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. कर्मचाऱ्यांची पोकळी निर्माण होतीये, त्यामुळे कार्यरत कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर ताण पडत होता. अशातच आता पालिकेनं आरोग्य विभागासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंते आणि अग्निशमन विभागातल्या कर्मचाऱ्यांची मेगा भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये वर्ग क आणि ड ची तब्बल 1773 पदं कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. ठाणे महापालिकेत शिक्षण महामंडळासह 9088 तर परिवहन सेवेत 2600 कर्मचारी आहेत. सुमारे 2500 कंत्राटी कामगार आहेत. 2011च्या जनगणनेनुसार ठाणे महापालिकेची लोकसंख्या 18,41,000 इतकी आहे. लोकसंख्या आता 25 लाखांच्या घरात गेलेली आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरला वाढलेला ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारनं आकृतीबंधामध्ये 880 वाढीव पदांना मंजुरी देऊन त्याची भरती होऊ शकलेली नाही. त्यात सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या देखील दिवसागणिक वाढतेच आहे. यामुळे सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढलेला आहे आणि याचीच गांभीर्यानं दखल घेत ठाणे पालिका प्रशासनानं रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतलाय. आरोग्य विभागासह सार्वजनिक बांधकामातील अभियंते आणि अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांची मेगा भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तब्बल 1773 पदं कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. अग्निशमनाची 601 पदं भरली जाणार आहेत आणि यामध्ये फायरमनची 381, चालक 207 आणि सहाय्यक अग्निशमन अधिकारी 13 या पदांचा समावेश आहे. त्यामुळे अग्निशमन विभाग सक्षम होणार असल्याचं दिसून येत आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात म्हाडाच्या घरांच्या किमतीची. भविष्यात म्हाडाच्या घरांच्या किमती 8-10% घटणार आहेत. सामान्यांना परवडणाऱ्या या दरात घरं उपलब्ध व्हावीत म्हणून म्हाडा सातत्यानं प्रयत्नशील आहे. मात्र घरांच्या किमती निश्चित करताना रेडी रेकनर दराशिवाय विचारात घेतला जाणारा प्रशासकीय खर्च, बांधकाम साहित्याच्या किमतींमधील वाढ, गुंतवणुकीवरील व्याज आदी बाबी गृहीत धरल्या जात असल्यानं किमती फुगत आहेत. त्यामुळे रेडी रेकनर दराशिवाय प्रत्यक्षात जो खर्च होईल त्याचीच किंमत निश्चित करावी, अन्य वाढीव खर्च गृहीत धरू नये अशी भूमिका घरांच्या किमती निश्चित करण्यासाठी सूत्रांची पुनर्रचना करण्याकरता नेमलेल्या अभ्यास समितीनं घेतली आहे. त्याबाबतचा समितीचा अहवाल म्हाडा प्राधिकरणाला लवकरच सादर केला जाणार आहे. म्हाडाकडनं सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परवडणाऱ्या किमतीत घरं उपलब्ध करून दिली जात आहेत. मात्र मागील वर्षीच्या मुंबईतील लॉटरीतील घरांच्या किमती जास्त असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे म्हाडानं काही अंशी घरांच्या किमती कमी करत अर्जदारांना दिलासा दिला होता. दरम्यान घरांच्या किमती निश्चित करताना रेडी रेकनरचा दर विचारात घेतला जातो. तसंच प्रशासकीय खर्च 5%, बांधकाम साहित्याच्या किमतीतील वाढ 5%, जमीन घेताना गुंतवलेल्या रकमेवरील व्याज, इन्फ्रा चार्जेसही विचारात घेतले जातात. त्यामुळे घरांच्या किमतीत त्याचा 10 ते 15% अधिकाचा वाटा असतो. मात्र सरसकट खर्च न लावता प्रत्यक्ष प्रकल्पावर किती प्रशासकीय खर्च झालेला आहे, बांधकाम साहित्याच्या किमतीत किती वाढ झालेली आहे, इन्फ्रावर किती खर्च झालाय, तेवढ्याच रकमेचा किमतीत समावेश केला जावा अशा निष्कर्षापर्यंत समिती आलेली आहे. याबाबतचा अहवाल लवकरच म्हाडा प्राधिकरणाला सादर केला जाणार असल्याचं समितीमधल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलंय. त्यामुळे मुंबईतील घरांच्या किमतीत घट होऊ शकते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सरदार रघुजी भोसले यांच्या तलवारीची. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले हे सर्वांनाच माहिती आहेत. महाराष्ट्र सरकारनं लिलावात जिंकलेली त्यांची तलवार लंडन इथे जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी ताब्यात घेतली आहे. सोमवारी 18 ऑगस्टला ही तलवार मुंबईत दाखल होतीये. महाराष्ट्र शासनातर्फे ज्या मध्यस्थीनं लंडनमध्ये तलवारीसाठी झालेला लिलाव जिंकला होता त्यांना सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी लंडन इथं प्रत्यक्ष भेटून त्यांच्या कायदेशीर बाबी पूर्ण करून घेतल्या. त्यानंतर ही तलवार ताब्यात घेतली.
अशा प्रकारे परदेशात गेलेली ऐतिहासिक वस्तू लिलावात जिंकून मिळवण्याची ही पहिलीच वेळ आहे. अनेक पराक्रमांची साक्षीदार असलेली ही ऐतिहासिक तलवार आपल्या ताब्यात घेण्याचं भाग्य मला लाभलं. तमाम महाराष्ट्राचा हा एक ऐतिहासिक विजय असल्याचं त्यांनी सांगितलंय. स्वतः सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत बाईक रॅली काढून वाजत गाजत ही तलवार दादरच्या पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये आणण्यात येणार आहे. तर याच दिवशी ऑगस्टला मान्यवरांच्या उपस्थितीत गडगर्जना हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती मंत्री शेलार यांनी दिली आहे. ऐतिहासिक दस्तावेज असलेली सदर तलवार लिलावात निघाल्याचं वृत्त 28 एप्रिल 2025 रोजी समोर आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून सदर तलवार शासनाला मिळावी या दृष्टीनं नियोजन सुरू केलं. यासाठी नियोजन आणि संपर्क यंत्रणा उभी करण्यात आली. मुख्यमंत्री यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे ॲडव्होकेट शेलार यांनी तातडीनं एक मध्यस्थ उभा करून लिलावात शासनानं सहभाग घेतला, तसंच लिलाव जिंकला, त्यामुळे ही तलवार परत मिळाली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची. इंडियन स्टाफिंग फेडरेशननं अलीकडेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नवीन अपडेटवर चिंता व्यक्त केली आहे. या नियमानुसार आता युनिव्हर्सल अकाउंट नंबर मिळवण्यासाठी उमंग ॲपद्वारे फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजी अनिवार्य करण्यात आलेली आहे. या बदलामुळे देशभरातील स्टाफिंग कंपन्या आणि लाखो कंत्राटी कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. EPFOनं जाहीर केलंय की 1 ऑगस्ट 2025 पासनं UAN तयार करणं आणि सक्रिय करणं केवळ उमंग ॲपच्या मदतीनं फेस व्हेरिफिकेशनद्वारे शक्य होईल. परंतु या नवीन प्रक्रियेमुळे स्टाफिंग कंपन्यांच्या कामकाजाच्या पद्धतीत गंभीर अडथळे निर्माण झाले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख फील्ड मार्शल आसिम मुनीरची. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख फील्ड मार्शल आसिम मुनीर यांनी अलीकडच्या अमेरिकेच्या दौऱ्यात पुन्हा एकदा एक स्पष्ट धमकी दिली आहे. त्यांनी म्हटलं होतं की जर भविष्यात त्यांच्या देशाला भारताकडनं अस्तित्वाचा धोका निर्माण झाला तर इस्लामाबाद स्वतः अर्ध जग नष्ट करेल. आपण एक अणुसज्ज राष्ट्र आहोत. जर आपल्याला वाटत असेल की आपण बुडत आहोत तर आपण अर्ध जग आपल्यासोबत घेऊन बुडू, असं मुनीर यांनी टांपा इथं एका कार्यक्रमात सांगितलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. अखेर राष्ट्रीय क्रीडा विधेयकाला लोकसभेत मंजुरी मिळाली आहे. 2036 मधील ऑलिम्पिक आयोजनाच्या दृष्टीनं हे महत्त्वपूर्ण पाऊल असणार आहे. क्रीडा विधेयकासोबतच उत्तेजक द्रव्य प्रतिबंध सुधारणा विधेयकाला सुद्धा या प्रसंगी मंजुरी देण्यात आली आहे.
केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय याप्रसंगी म्हणाले की भारताच्या स्वातंत्र्यानंतरचं हे सर्वोत्तम क्रीडा विधेयक आहे. त्यामुळे क्रीडा संघटना भ्रष्टाचारापासून दूर राहतील, पारदर्शकता प्रकर्षानं दिसून येईल. भारतातील क्रीडा क्षेत्रासाठी हे महत्त्वपूर्ण पाऊल असेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेता आमिर खानची. बॉलिवूड अभिनेता आमिर खानचा भाऊ फैजल खाननं नुकतेच दिलेल्या एका वक्तव्यानं नवा वाद पेटलाय. फैजलनं दावा केलाय की आमिर आणि कुटुंबियांनी त्याला वर्षभरापेक्षा जास्त काळ घरात ठेवून वेडा म्हणून सादर केलं. त्यानंतर आमिर खान आणि त्याच्या कुटुंबियांनी अधिकृत निवेदन जारी करत आपली बाजू मांडली. आमिरनं निवेदनात असं म्हटलंय की फैजलनं आई, बहीण आणि भावाचं चुकीचं आणि दुखावणारं वर्णन केलंय, त्यामुळे आम्हाला वाईट वाटलंय. फैजल संबंधी सर्व निर्णय आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं, प्रेमानं आणि त्याच्या मानसिक भावनिक आरोग्याची काळजी करून घेतले आहेत. या कठीण काळातील तपशील आम्ही कधीही उघड केले नाहीत. माध्यमांनी सहानुभूती दाखवावी आणि या खासगी प्रकरणाला वाद किंवा अफवांमध्ये बदलू नये ही विनंती आहे. निवेदनात खान कुटुंबियातील सदस्यांची नावंही नमूद करण्यात आलेली आहेत. दुसरीकडे फैजलनं असा आरोप केलाय की आमिरनं त्याच्याकडून स्वाक्षरीचे हक्क मागितले, ज्यामुळे त्याला घर सोडावं लागलं. आमिरला त्याच्यावर राग नाही, पण कुटुंबातील काही सदस्यांना दोन्ही भावांची जवळीक नको होती. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.